राज्य सरकारच्या सूचनेनुसार राज्य मागासवर्ग आयोगाचे जे काही निकष आहेत ते निकष आता बदलणार आहेत, अशी नवीन माहिती आहे. मागासवर्ग आयोगाचे नवे निकष कोणते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मराठा समाजाची स्थिती 2008पासून पुढच्या काळामध्ये जी काही असेल त्या आधारेच ही आकडेवारी पुढे येईल. आजपर्यंत जे वेगवेगळे आयोग नेमले गेले त्या आयोगामधून 2008ला जी काही आकडेवारी होती त्या आकडेवारीच्या बेसवरतीच ते सर्वेक्षण पूर्ण झालं. परंतु 2008पासून पुढील जी काही मराठा समाजाची स्थिती आहे त्यावरती आता नवीन निकषाच्या माध्यमातून काम केलं जाईल. ते नवीन निकष कोणते आहेत आपण ते समजून घेऊ. पुढे जाण्यापूर्वी विनंती, चॅनलवर आपण नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या आणि निकष पूर्ण ऐकल्याच्या नंतर आपल्या प्रतिक्रिया, आपले अभिप्राय निश्चितपणे आम्हाला कळवा. तर सामाजिक मागासलेपणाचे जे काही निकष आहेत त्यामध्ये जाती, पारंपरिक व्यवसाय, हस्तकला, कारागिरी, रोजगार या कारणास्तव अशा वर्गाला सामाजिक स्तरात सामान्यतः कनिष्ठ समजले जाते आणि यासाठी याला गुण असणार आहेत 20. असा वर्ग ज्यामध्ये राज्याच्या सरासरीच्या 5%पेक्षा अधिक स्त्रिया या निर्वाहाकरता व्यवसाय, रोजगार, मजुरी, हलक्या कामामध्ये गुंतलेले आहेत, यासाठी 20 गुण असणार आहेत. असा वर्ग ज्यामध्ये राज्याच्या सरासरीच्या 5%पेक्षा अधिक पुरुष हे निर्वाहाकरता व्यवसाय, रोजगार, मजुरीमध्ये हलक्या कामात गुंतलेले आहेत, यासाठी सुद्धा 20 गुण असणार आहेत. असा वर्ग ज्याच्या सर्वांगीण विकासाकरता अनुकूल सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण नाही, यासाठी 10 गुण असणार आहेत. असा वर्ग ज्यामध्ये राज्याच्या सरासरीच्या 5%पेक्षा अधिक पुरुषांचा आणि 10%पेक्षा अधिक स्त्रियांचा बालविवाह केला जातो, या मुद्द्याला सुद्धा 10 गुण असणार आहेत. असा वर्ग ज्यामध्ये अंधश्रद्धाळू प्रथा आणि अंधविश्वास सर्रासपणे चालतो, यासाठी 10 गुण असणार आहेत. तर असा वर्ग ज्यामध्ये स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा असणाऱ्या चालीरीती सामान्यपणे असतात, यासाठी 10 गुण असणार आहेत. हे काही निकष सामाजिक मागासलेपण सिद्ध करणारे आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक मागासलेपणाच्या निकषामध्ये असा वर्ग ज्यामध्ये शाळेत पहिली ते दहावी दरम्यान शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाणही राज्याच्या सरासरी 10%पेक्षा कमी असते, त्याला 10 गुण असणार आहेत. या मुद्द्याला शैक्षणिक मागासलेपणाचे हे मुद्दे आपण पाहतोय. असा वर्ग ज्यामध्ये मुलींच्या शाळेतील गळतीचे प्रमाण पहिली ते दहावी या इयत्ता दरम्यान राज्याच्या सरासरीच्या 20%पेक्षा जास्त असतं, हे 10 गुण असणार आहेत. असा वर्ग ज्यामध्ये दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे प्रमाण राज्याच्या एकूण सरासरीच्या 20%पेक्षा कमी आहे, या मुद्द्याला सुद्धा 10 गुण असणार आहेत. असा वर्ग ज्यामध्ये 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे प्रमाण राज्याच्या एकूण सरासरीच्या 20%पेक्षा कमी आहे, यासाठी 10 गुण असणार आहेत. असा वर्ग ज्यामध्ये पदवी किंवा पदव्युत्तर किंवा तत्सम शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाण राज्याच्या एकूण सरासरीच्या 10%पेक्षा कमी आहे, या पॉईंटला सुद्धा 10 गुण असणार आहेत.
असा वर्ग ज्यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रम शिकणाऱ्या विद्यार्थ्याचे प्रमाण राज्याच्या एकूण सरासरीच्या 20%पेक्षा सुद्धा कमी आहे, या मुद्द्याला 20 गुण असणार आहेत. आणि एकूण जे गुण आहेत ते 80 ह्या शैक्षणिक मागासलेपणाचे असणार आहेत. आता आर्थिक मागासलेपणाच्या निकषामध्ये ज्यामध्ये दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाचे प्रमाण राज्याच्या एकूण कुटुंबापेक्षा 25%पेक्षा जास्त आहे, या मुद्द्याला 20 गुण असणार आहेत. असा वर्ग ज्यामध्ये किमान 30% लोक हे कच्च्या घरात राहतात. कच्चे घर म्हणजे ग्रामपंचायत कायद्यानुसार कराच्या अनुषंगाने घोषित झालेले घर, या मुद्द्याला 10 गुण असणार आहेत. असा वर्ग ज्यामध्ये अल्पभूधारक कुटुंबाची संख्या राज्य सरासरीच्या 10%पेक्षा अधिक आहे, 10 गुण. ज्यामध्ये भूमिहीन कुटुंबाची संख्या राज्याच्या एकूण सरासरीपेक्षा किमान 10%पेक्षा अधिक आहे, या मुद्द्याला 10 गुण असणार आहेत. ज्यांचे सभासद किंवा संस्थांच्या मालकीच्या कोणत्याही शैक्षणिक संस्था, औद्योगिक प्रतिष्ठानं किंवा रोजगाराचे इतर स्रोत नाहीत, या मुद्द्याला 10 गुण असणार आहेत. हे आर्थिक मागासलेपण पाहतोय आपण, ज्यामध्ये उपभोग कर्ज घेतलेल्या कुटुंबाचे प्रमाण राज्याच्या एकूण सरासरीच्या 25%पेक्षा अधिक आहे, या पॉईंटला सुद्धा 10 गुण असणार आहेत. असे आर्थिक मागासलेपणाचे एकूण 70 गुण या ठिकाणी असतात. एकूण सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक निकषाच्या माध्यमातून 250 गुण असणार आहेत, 100, 80 आणि 70 ह्या प्रमाणामध्ये. ह्या 250 गुणापैकी जर 50%पेक्षा जास्त गुण भेटले तर मराठा समाज हा मागासलेपणामध्ये सिद्ध होईल. तर ह्या नवीन निकषाच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासंदर्भामध्ये सहाय्य होऊ शकतं, आणखीन थोडी मदत होऊ शकते. सर्वे झाल्याच्यानंतर याला किती गुण भेटले आणि मराठा समाज मागास ठरला का नाही हे कळेल. परंतु राज्य सरकारनं आता पहल घेतलेली आहे आणि राज्य मागासवर्ग आयोगाला सूचना केल्याप्रमाणे राज्य मागासवर्ग आयोगाने नवीन निकष जारी केलेत आणि त्यावर आता काम चालू होईल. आणि जर 50%पेक्षा जास्त प्रमाणामध्ये हे जर गुण भेटले तर निश्चितपणे मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी सहकार्य होऊ शकतं.